नमस्कार मित्रांनो, Maharashtra News यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले तुरीचे बाजारभाव काय आहेत आपण आता बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल आपल्या सबस्क्राईब अवश्य करा. बाजार समिती आहे मेहकर अवकाली आहे तीनशे क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एकाहत्तरशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे परतूर अवकाली आहे ऐंशी क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौऱ्याहत्तरशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्र्याहत्तरशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशीम अवकाली आहे सहा हजार सहाशे क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट अवकाली आहे पंचवीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे आठ हजार दोनशे बावीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे एकतीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर तुरीची अवकाली आहे एकोणचाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे पंच्याहत्तरशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौऱ्याहत्तरशे अडोतीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती अवकाली आहे एकशे एकोणसाठ क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे सत्याहत्तरशे सत्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंच्याहत्तरशे तेरा रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे latur. तुरीची अवकाली आहे सहा हजार चारशे छप्पन क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे सात हजार सातशे अठ्ठावन्न रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंच्याहत्तरशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली अवकाली आहे शंभर क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे पंच्याहत्तरशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बहात्तरशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे रिसोड अवकाली आहे पाचशे क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे आठ हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंच्याहत्तरशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा अवकाली आहे अठराशे क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे तुरीचे बाजारभाव. आज जास्त ठिकाणी तुरीला पंच्याहत्तरशे, शहात्तरशे, सत्याहत्तरशे या रेंजमध्ये जास्त मार्केटमध्ये तुरीला बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.